नमस्ते, मी सायली, Gharoghari Ruchira या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ना पावसाळ्यामध्ये कांदा स्टोअर कसा करायचा, म्हणजे तो वर्षभरासाठी किंवा 7-8 महिन्यासाठी आपण हा स्टोअर कसा करायचा ते मी दाखवणार आहे. कारण कांदा हा पावसामध्ये खूप खराब होतो आणि आपण त्यासाठी अगोदरच तो कांदा घरात आणून ठेवतो आणि तो जास्तीचा आणून ठेवतो. तर आता मी तुम्हाला सांगते एकदम साधी सोपी पद्धत. तर इथे मी हे कांदे आणलेले आहेत, हे बघा. कधी कधी कांदे काय होतात, कधी मार्केटमध्ये जुने कांदे येतात तर कधी नवीन कांदे येतात. तर काय करायचं आपण, ज्यावेळी आपण विकत आणतो ना, शक्यतो जुनाच कांदा स्टोअर करण्यासाठी वापरायचा आहे किंवा नवीन घ्यायचा आणि तो स्टोअर करून ठेवायचा. आता स्टोअर कसा कराल तर हे बघा, आता मी आणते वेळी कसे आपण कांदे आणायचे अशा पद्धतीचे. हे बघा, एकदम पॅक असा कांदा आहे, अजिबात याची साल वगैरे काहीही गेलेली नाहीये, मागून पुढून असा कांदा चांगला आहे. आणि हा बघा, हा खराब कांदा, हा बघा खराब झालेला आहे. हा जास्त दिवस ठेवला ना तर असा खराब होतो. आणि असे साल काढलेले, असं साल निघालेले पण कांदे असतात, ते आपण घ्यायचे नाहीयेत, नाहीतर हे ना लवकर खराब होतात. आणि जर बायचान्स आपण घेतले हे कांदे असे, तर रोजचा आपण जे जेवणामध्ये कांदा वापरतो ना तेव्हा हे वापरून टाकायचे, स्टोअर करून ठेवायचे नाही. नाहीतर काय होतं, याच्यामुळे ना दुसरा कांदा पण खराब होतो. त्यामुळे असे कांदे शक्यतो आणायचे नाहीत. आता मी तुम्हाला कसा कांदा घ्यायचा आणि कसा घ्यायचा नाही ते सांगितलेलं आहे. बघा, दोघांमध्ये खूप फरक आहे. आता मी स्टोअर कसा करायचा ते तुम्हाला सांगते. तर पहिली पद्धत आहे, तर मी इथे ही ना एक मोठी अशी परात घेतलेली आहे. आता ही परात नसेल तुम्हाला तर काय घ्यायचं तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता हे कांदे ना मी याच्यामध्ये घालायचे आणि हे असे ना सुट्टे सुट्टे म्हणजे असे पसरवून असे ठेवायचे. हे बघा अशा पद्धतीने. आणि असे ठेवते वेळी ना याच्यामध्ये आपण खराब कांदे ठेवायचे नाहीयेत. काय होतं हे बघा, असे पण कांदे असतात, हे बघा असे काळे झालेले असतात आणि त्याच्या आतमध्ये ना अशी बुरशी सारखं झालेलं असतं कांद्यांना. हे बघा इथे पाहू शकता, हा कांदा आपण याच्यामध्ये ठेवायचा नाही. असं ठेवलं ना तरीही कांदे खराब होतात दुसरेही. आता दुसरी पद्धत आहे आपली. हे बघा, हे मी असं ना जाळी जाळीचं एक भांडं घेतलेलं आहे. हे ना मार्केटमध्ये सहज उपलब्ध असतं, कुठेही मार्केटमध्ये तुम्हाला हे मिळू शकतं. तर आता याच्यामध्ये हे कांदे ठेवायचे.
झाकण सुद्धा येतं, असं हे बंद करून ठेवायचं. याच्यातून हवा पण पास होते. हे बघा. आणि तिसरी पद्धत ही बघा, ही अशी एक जाळी आहे माझ्याकडे. ही सगळ्यांकडेच असते अशी नाहीये, पण शक्यतो कोणाकडे असेल तर याच्यामध्ये पण तुम्ही हे कांदे ठेवू शकता. हे बघा अशा पद्धतीने. आणि हे कांदे ना शक्यतो आपण हवेशीर जागेमध्ये ठेवायचे, जिथे हवा असेल तिथे, गरमीच्या जागेमध्ये ठेवायचे नाहीत, नाहीतर काय होतं कांदे लवकर खराब होतात, कुजतात कांदे. हे बघा अशा पद्धतीने या जाळीमध्ये पण आपण ठेवू शकतो. आता मी तुम्हाला चौथी पद्धत दाखवणार आहे. तर इथे ना हे माझं कपाट आहे इथे, आणि इथे खाली भाग जो रिकामा भाग असतो ना तिथे मी हे असे कांदे ठेवणार आहे. बघा अशा पद्धतीने. असं ना आपण एखाद्या कपड्यावरती ठेवलं ना तर कसा आपण असा कपडा खेचून सुद्धा बाहेर काढून हे कांदे आपण चेक करू शकतो. 8 ते 10 दिवसांनी हे कांदे आपण ना चेक करत राहायचं. म्हणजे कसं जर एखादा कांदा खराब झाला असेल तर आपण तो काढून टाकायचा. म्हणजे आपल्याला समजतं 8-10 दिवसांनी की कांदा खराब झाला आहे का, असं आपण ना कांदे चेक करत राहायचे.
आता कपाटाच्या खाली मी कपडा ठेवून त्याच्यावरती कांदे ठेवले होते ना, त्याऐवजी तुम्ही आता मी जी परात दाखवली ना तशी ती परात ठेवली ना तरी आपल्याला ती सहज काढता येते आणि चेक करता येते. तर आता तुम्हाला ही पद्धत कशी कांदे साठवण्याची किंवा स्टोअर करण्याची पद्धत कशी वाटली ती कमेंट करून सांगा. आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर परत भेटू आपण नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.